नमस्कार मित्रांनो, आज आपण शुक्रवारी म्हणजे परवा दिवशी nifty bank nifty ने कोणत्या पद्धतीने मुवमेंट दिली हे पाहणार आहोत. तसेच उद्यासाठी म्हणजे सोमवारी nifty आणखी bank nifty च्या इंट्राडे ट्रेडिंगसाठी कोणत्या लेवल्स महत्त्वाच्या ठरणार आहेत हे एकदा आपण आखून घेऊयात. मित्रांनो, डेली टाइम फ्रेमवरती पाहिल्यास bank nifty ने एक स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल बनवलेली दिसून येते. bank nifty ही nifty पेक्षा गेले दोन दिवसांपासून आपण पाहतोय वीक आहे, त्यामुळे nifty जरी बुलिश मोमेंटम दाखवत असली तरी bank nifty मात्र साईडवेज किंवा बेरिश असलेली दिसून येते. अशा वेळेला आपणास कॅन्डलस्टिक कशा पद्धतीने तयार होत आहेत यानुसार ट्रेड करणं गरज गरजेचं आहे. एक शॉर्ट टर्मसाठी बेरिश करेक्शन आलेला आपल्याला दिसून येईल, परंतु याचा अर्थ पूर्ण ट्रेंड बदलला असा नक्कीच होणार नाहीये. एवढी मोठी मुवमेंट दिल्यानंतर दोन ते अडीच हजार पॉईंटची मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, त्यामुळेच मार्केटमध्ये एक थोडंसं बेरिश शॉर्ट टर्मसाठी मोमेंटम आलेला दिसून येतो. पाच मिनिटाच्या कॅन्डलचा आपण विचार केल्यास त्रेपन्न हजार दोनशे ही रेंज उद्यासाठी महत्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर शुक्रवारी म्हणजे अठ्ठावीस तारखेला bank nifty ने क्लोज केलेला आहे, तो क्लोज म्हणजेच बा बावन्न हजार तीनशे ही रेंज उद्यासाठी इम्पॉर्टंट ठरणं अपेक्षित आहे. डाऊन साईडचा विचार केल्यास bank nifty साठी डाऊन साईडला सायकोलॉजिकल सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून बावन्न हजार, एक्कावन्न हजार सहाशे, एक्कावन्न हजार पाचशे आणखी एक्कावन्न हजार दोनशे या तीन रेंज डाऊन साईडसाठी महत्वाच्या आहेत. तर अपसाईडचा विचार केल्यास बावन्न हजार, अपसाईडचा विचार केल्यास बावन्न हजार सातशे, त्रेपन्न हजार आणखी त्रेपन्न हजार दोन दोनशे रेंजेस महत्वाचे ठरणार आहेत. एकूणच उद्यासाठी इंट्राडे ट्रेडिंग करतेवेळी त्रेपन्न हजार दोनशे, त्रेपन्न हजार, बावन्न हजार सातशे, बावन्न हजार तीनशे, बावन्न हजार, एक्कावन्न हजार सहाशे आणि एक्कावन्न हजार दोनशे या चार ते पाच रेंज आपणासाठी महत्वाच्या आहेत. या रेंजच्या जवळ मार्केट आल्यानंतर कशा पद्धतीनं रिॲक्शन देते, कशा पद्धतीनं कॅन्डलस्टिक बनवते त्यानुसार आपण ट्रेड घेणं अपेक्षित आहे. nifty चा विचार केल्यास डे ट्रेडिंगमध्ये nifty ने शुक्रवारी एक रेड कॅन्डल बनवलेली आहे.
व ही रेड कॅन्डल सलग चार महत्वाच्या ग्रीन कॅन्डल आल्यानंतर किंवा सलग चार दिवस nifty ने हायर हाय नंतर आलेली एक छोटीशी रेड कॅन्डल आहे. आता उद्या nifty कशा पद्धतीने मुवमेंट देते ते आपण पाहणं गरजेचं आहे. इंट्राडे साठी पाच मिनिटाच्या कॅन्डलचा विचार केल्यास आपण बघू शकतो शुक्रवारचा जो लो आहे तो लो, त्यानंतर शुक्रवारचा जो हाय आहे तो हाय चोवीस हजार एकशे पन्नास, शुक्रवारचा लो म्हणजे तेवीस हजार चो nifty साठी शुक्रवारचा जो हाय आहे तो चोवीस हजार एकशे पन्नास, शुक्रवारचा जो लो आहे तो चोवीस हजार, तसेच शुक्रवारचा जो ओपन आहे चोवीस हजार शंभर. या रेंज तीन महत्वाच्या आहेत. आपण जर डाऊन साईडचा विचार केला तर डाऊन साईडला nifty साठी तेवीस हजार नऊशे बावीस, त्यानंतर तेवीस हजार आठशे पन्नास, तेवीस हजार आठशे या चार ते पाच रेंज महत्वाच्या आहेत. तर या चार ते पाच रेंजचा विचार करून आपण या ठिकाणी मार्केट आल्यानंतर कशा पद्धतीनं कॅन्डलस्टिक बनवते त्यानुसार ट्रेड घेणं अपेक्षित आहे. मित्रांनो, आपण जो व्हिडिओ बनवतोय त्यातून उद्यासाठी मार्केट कशा पद्धतीनं मुवमेंट करण्याची अपेक्षा आहे, आणखी जर त्या ठिकाणी मार्केट गेलं तर कुठल्या रेंज महत्वाच्या आहेत हे आपण पाह-, पाहतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आणखी सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. धन्यवाद.